नमस्कार मंडळी, मी Nishtha Recipes by Nishthaमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अगदी तव्यावर टम्म फुलणारी अशी फुलका म्हणू शकता किंवा chapati, जे तुम्ही खूप वेळ ठेवली तरीसुद्धा अगदी मऊ लुसलुशीत राहणार आहे. आणि डब्याला किंवा सकाळी बनवून तुम्ही जरी दुपारी खाल्लात ना तरी तशीच एकदम मऊ लुसलुशीत chapati आपण बनवणार आहोत. तेही chapati आपण गॅसवर न फुलवता तव्यावरच फुलवणार आहोत. तेही खूप काही टिप्स आहेत, छोट्या छोट्या टिप्स आहेत ज्या फॉलो करून तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने अशीच मस्तपैकी फुलणारी chapati बनवू शकता आणि तेही खूप वेळ मऊ आणि लुसलुशीत राहणारी chapati आपण आज बघणार आहोत. तर चला तर मग फटाफट अशी रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी घेतलं आहे दोन कप गव्हाचं पीठ आहे. व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यात काही पिठात कचरा वगैरे असेल ते पूर्णपणे निघून जाईल. असं चाळून दोन कप गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे. त्या पिठात आता आपण टाकायचं आहे एक चमचा मीठ आहे, एक पण नाही, एकपेक्षा थोडं कमीच असेल, पण मीठ आवर्जून टाकायचंच आहे. काही जण अवॉइड करतात मीठ टाकणं, पण ते मीठ थोडं टाकल्याने आपली chapati जी आहे ना छान नरम व्हायला मदत होते. आता हे पीठ आणि मिठाला आपण छान असं मिक्स करणार आहोत, म्हणजे मी पीठ आपलं छान एकसारखं पसरेल सगळीकडे. आणि दोन मिनटं मिक्स केल्यानंतर आता इथे मी एक कपभर पाणी घेतलं आहे, साधं पाणी आहे, थंड, साधं रूम टेम्परेचरवालं पाणी. थोडं थोडं करून आपण पाणी टाकायचं आहे आणि पीठ आपलं मळायला सुरुवात करायची आहे. आता इथे साधारण मी एक कप आधी घेतलं आहे आणि पुन्हा थोडासा अर्धा कप घेतला होता पाणी. आणि अशा ह्याच्यात आपण थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेणार आहोत. एकदमच आपण टाकायचं नाही आहे, पण दोन कप पिठाला एक कप पाणी तरी जरी तुम्ही पूर्ण टाकलात ना तरी चालेल, कारण आपल्याला पूर्ण आपल्याला दीड कप असं पाणी लागतं. असं थोडं थोडं करून आपण पाणी टाकून छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे पीठ आपलं अगदी कडकसुद्धा नाही मळलं गेलं पाहिजे किंवा एकदम नरमसुद्धा नाही झालं पाहिजे, म्हणून अंदाजे थोडं थोडं आपण पाणी टाकलं ना तर खूपच चांगलं होईल. आता इथे मी एक कप पाणी पूर्ण टाकून पुन्हा दीड कप पाणी घेतलेलं आहे, पण दीड कप पूर्ण लागत नाही पाणी. आता ज्याच्या त्याच्या पिठावर अवलंबून असतं, ज्या पद्धतीचं पीठ तुम्ही दळून आणताना तसं लागतं. काही पिठात जास्त पाणी शोषलं जातं, काही पिठात कमी लागतं, म्हणून थोडं थोडं पाणी टाकलं ना की खूपच चांगला आपला पीठ मळला जातो, आपल्याला अंदाज देखील खूप चांगला येतो. एकदमच पाणी टाकून काही उपयोग नाही आहे, म्हणून थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे. असं मी एकूण सव्वा कप पाणी टाकलेलं आहे, म्हणजे दीड कप तर मी घेतलंच होतं, पण त्यातलं थोडंसं पाणी उरलेलं आहे. असं करून आपण छान असं एकदम कडकसुद्धा नाही की एकदम नरमसुद्धा नाही आपण पीठ मळून घेणार आहोत. मध्यम कन्सिस्टन्सीचा. आता बघू शकता छान आपला पीठ मळून झालेला आहे. त्यात आता एक चमचाभर तेल टाकायचं आहे. मी पीठ मळताना तेल घेतलं नव्हतं कारण ते काही उपयोग नाही त्याचा, त्याच्याने काही चपात्या नरम होत नाही. असं वरून आपण थोडंसं पीठला पिठाला तेल लावलं ना की काय होतं ना, आपलं पीठ कोरडं होत नाही, छान असं नरम राहायला मदत होते. म्हणून अगोदर पिठात पा तेल टाकण्यात काही उपयोग नाही आहे असं मला तरी वाटतं. माझ्या अंदाजाने असं मी मला समजलं आहे की वरून जर थोडंसं तेल टाकलं ना एक चमचाभर की पीठ आपलं कोरडं होत नाही, जास्त ड्राय होत नाही, छान असं मऊ लुसलुशीत राहायला पिठाला मदत होते. आणि छान सगळीकडून आपण छान दाबून दाबून पीठ मळलेलं आहे. मस्त मऊ आपला पीठ मळून तयार आहे. एकदमसुद्धा मऊ नाही करायचं आहे किंवा एकदम कडकसुद्धा नाही करायचं आहे. आता बघू शकता दीड कपातला हे थोडंसं पाणी आपलं राहिलेलं आहे, ते आपण आता साईडला ठेवून देऊया. आणि पीठ आपलं व्यवस्थित मळून झालेलं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, एकदम नरमसुद्धा नाही आहे, पातळ नाही झालेलं किंवा एकदम कडकडीतसुद्धा नाही आहे पीठ.
असं आपलं मध्यम
असं ह्याचं पीठ आपलं आपण बनवून तयार केलेलं आहे, मळून तयार केलेलं आहे. छान त्याला मळायचं आहे, म्हणजे त्याचे ग्लुटन्स जे आहेत ना छान रिलीज होतात, म्हणून व्यवस्थित पीठ मळायचं आहे. आणि आता हे पीठ आपण थोडं आरामाला ठेवणार आहोत, पंधरा ते वीस मिनटं साईडला झाकून आपण ठेवून देणार आहोत. म्हणजे छान आपलं पीठ आहे ना अजून थोडं नरम होतं, म्हणून अगोदर पीठ आपण कडक नाही मळायचं आहे, थोडं नरमच सॉफ्ट ह्याच्यातच मळायचं आहे. कारण आपण हे दहा पंधरा मिनटं मळल्यावर अजून थोडं पीठ आपलं नरम होतं, म्हणून अगोदर कडक मळायचं नाही आहे पीठ, एकदम मीडियमच मळून ठेवायचं आहे. आता दहा ते पंधरा मिनटानंतर पुन्हा थोडंसं मळायचं आहे पिठाला, छान एकसारखं करायचं आहे. बघू शकता एकदम सॉफ्ट आपलं पीठ मळलेलं गेलेलं आहे आणि ह्याच्यात चपात्या अप्रतिम होतील, कारण पीठ मळण्यातच पूर्ण कला असते, पूर्ण जी मजा असते ना ती पीठ मळण्यातच असते. जर एकदम कडकडीत आपण पीठ मळलं ना चपात्या देखील कडकडीत होतील, एकदम पातळ मळलं ना पीठ की चपात्या लाटायलाही प्रॉब्लेम होईल आणि ते अजिबात फुलत नाही. म्हणून एकदम मध्यम ह्याचं पीठ मळलं गेलं ना की खूपच चपात्या आपल्या सुंदर होतात, छान मऊ लुसलुशीत व्हायला मदत होते. आता असंच पीठ जे आहे मळून तयार झालेलं आहे. आता छोटे छोटे पेढे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे जेवढ्या आकाराच्या तुम्हाला चपात्या करायच्या आहेत, जर फुलके करायचे आहेत तर अगदी छोटे छोटे गोळे काढायचे आहेत. आता मी इथे चपात्यांच्या आकाराचे गोळे काढून घेत आहे, सगळे आकाराचे गोळे काढून घेतलेले आहेत.
आता इथे मी मध्यम
छान त्याला सगळे आपण गोळे काढून घेणार आहोत आणि मस्त असं पेढ्यांचा शेप देऊन ठेवणार आहोत. अगोदरपासूनच ठेवल्याने काय होतं ना, एका साईडला आपण लाटू शकतो, एका साईडला फटाफट शेकवू शकतो, म्हणून हे असे गोळे तयार ठेवायचे आहेत, म्हणजे आपलं टाईम जास्त जात नाही. आणि असे पेढे करून ठेवले की पटापट सुक्या पिठात आपण भिजवून लाटून घेतले की एका साईडला चपाती जी आहे आपली शेकून तयार होते. म्हणून असे गोळे आपले तयार करून ठेवलेत. आता दोन कप पिठाचे आहेत ना, किमान बारा ते तेरा चपात्या आपल्या झालेल्या आहेत. तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्ही ज्या आकाराचे गोळे तयार कराल ना त्या आकाराच्या हे हिशोबाने तुमचे दहा ते पंधरा होतीलच चपात्या. जर छोट्या छोट्या केलात तर पंधरा होतील. आता इथे मी साईडला ठेवलेलं आहे. आपण काय करायचं आहे ना, जो चपातीचा आपला डब्बा असतो स्टीलचा म्हणा किंवा प्लास्टिकचा, तो एखादा डब्बा आपण तयार करून ठेवायचा आहे. त्यात टिश्यू पेपर ठेवते आहे मी. तुम्ही टिश्यू पेपर किंवा सुती कपडा काही ठेवू शकता. आणि गरम गरम आपण चपात्या ह्याच्यात ठेवल्या ना की काय होतं, ग चपात्यांना पाणी सुटतं. मग ते पाणी पूर्ण सुटून ते चपात्या चिकट होतात. मग ते चिकट न होण्यासाठी म्हणून आपण टिश्यू पेपर त्यात ठेवलेला आहे, म्हणजे जे सगळं पाणी आहे ते त्यात ॲब्झॉर्ब होऊन जाईल. आता इथे चपात्या मीडियम आकाराच्या आपण लाटून घेणार आहोत. आता छान अशा मध्यम आकाराच्या आपण चपात्या ज्या आहेत लाटून घेतलेल्या आहेत. बघू शकता एकदम पातळही नाही की एकदम जाडही नाही, मीडियम एकदम चपाती लाटायची आहे आणि गॅस स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवर तवा छान तापला की चपाती एका साईडनी त्याच्यावर टाकायची आहे आणि एक ते दोन मिनटं स्लो गॅसवरच एका साईडनी शेकली की पुन्हा साईड चेंज करायची आहे. एक ते दोन मिनटं पुन्हा दोन्ही साईड एका साईडनी आपल्याला शेकवून घ्यायची आहे आणि मग गॅस फास्ट करून चपाती आपोआप फुगते, आपोआप फुलते, अजिबात काही करायची गरज नाही आहे. एक दो एक मिनटं, एक ते दोन मिनटं एका साईडनी, पुन्हा एक ते दोन मिनटं दुसऱ्या साईडनी स्लो गॅसवर आणि नंतर मग गॅस फास्ट करून छान आपली टम्म फुगलेली चपाती, फुलका तुम्ही काहीही म्हणू शकता. छान तूप लावायचं आहे, गरमागरम आपली चपाती तयार होते. अशीच आता आपण सगळ्या चपात्या करून घेणार आहोत. स्लो गॅसवरच एका साईडनी एक ते दोन मिनटं भाजून घ्यायची आहे. एक दोन मिनटं भाजली की पुन्हा साईड चेंज करायची आहे. गॅस स्लोच ठेवायची आहे ह्या स्टेजला. आणि एक दोन मिनटं एका साईडनी शेकली नाही की आता गॅस करायची आहे फास्ट. आणि गॅस फास्ट केल्यानंतर चपाती आपोआप फुगते, काही करायची गरज लागत नाही. ही जी ट्रिक आहे ना, बेस्ट ट्रिक आहे. पीठ जर तुमचं योग्य मळलेलं असेल ना तर चपात्या तुमच्या अगदी फुलतील आणि तव्यावरच फुगतील. अजिबात तुम्हाला गॅसवर वेगळ्या शेकवायची गरज नाही आहे. त्याच तव्यावरच तुमच्या चपात्या छान फुलून तयार होतील आणि तितक्याच मऊ लुसलुशीतसुद्धा राहतील. ह्या ट्रिकनी जर तुम्ही बनवलात ना, अगदीच कधी तुमच्या चपात्या कडक होणार नाही. आणि चपात्या एकावर एक छान डब्यात ठेवायचे आहेत, म्हणून त्यांना आपण गरम गरम ठेवतो, म्हणून त्यांना पाणी सुटतं, म्हणून खाली टिश्यू पेपर किंवा सुती रुमाल वगैरे ठेवायचे आहे, म्हणजे पाणी अजिबात त्या पाण्याने चपात्या आपल्या ओल्या होणार नाही. आणि बघू शकता अगदी छान फुलणाऱ्या आपल्या चपात्या तयार होतात.
आता ह्या चपात्या आपल्याला जास्त वेळ ठेवायच्या आहेत, म्हणजे जर तुम्ही सकाळी केल्या आहेत तर दुपारपर्यंत जर तुम्हाला नरमच ठेवायचं आहेत ना तर त्यासाठी काय आहे ना, असं टिश्यू पेपर ठेवायचं आहे आणि टिश्यू पेपरवर झाकण मारायचं आहे. गरम गरम चपात्या अशा ठेवल्या ना की कसं पाणी सुटतं त्यांना आणि मग ते पाणी आपल्या चपात्यांना लागू नये म्हणून वरती एक टिश्यू पेपर ठेवायचं आहे आणि त्या वाफेमुळे आपल्या चपात्या अगदी छान गरमच राहतात. आणि असं जर तुम्ही डब्याला दिलात ना तरी डब्यातसुद्धा ते नरम आणि लुसलुशीतच राहतात. आणि गरम ठेवल्यामुळे पाणी जे सुटतं ते पाणी आपलं टिश्यू पेपर किंवा सुती रुमाल वगैरे आपण ठेवलं ना की ते ॲब्झॉर्ब होऊन जातं. आपल्या चपात्या अजिबात ओल्या होत नाही, चिकट होत नाही आणि छान अशा मऊ लुसलुशीत चपात्या बनून तयार होतात. मस्त एकदम टेक्स्चर बनून त्यांचं तयार होतं आणि तेही आपण तव्यावर फुलवलेलं आहे, अजिबात गॅसवर डायरेक्ट टाकलेलं नाही आहे. झटपट अशा आपल्या बनतात. आणि काही साध्या साध्या टिप्स आहेत ज्या जर तुम्ही फॉलो केलात ना तर रोजच्या चपात्या तुमच्या अशाच बनून तयार होतील. एकदम मऊ लुसलुशीत छान तुपावर तूप टाकायचं आहे वरून आणि आहा हा काय chapati लागते. आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. आता त्याचा पदर बघू शकता, अगदी छान पदर सुटतो त्याला, काही वेगळं आपण केलेलं नाही आहे. पण छोटे छोटे जे टिप्स आहेत त्यांनी आपली chapati छान अशी फुलून तयार होते. कशी वाटली ही व्हिडिओ मला नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अजून देखील जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच आपण छान छान व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. म्हणून लवकरात लवकर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अजून एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.